नमस्कार सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार मित्रांनो. मित्रांनो चला पाहूयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो आज बाजारभावामध्ये काही सुधारणा होते का, काही बदल होतो का ते पाहणारच आहोत. पण मित्रांनो सध्या निर्यातीची काय परिस्थिती आहे तेही पाहणार आहोत. मित्रांनो आज तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस मित्रांनो महिन्याचा शेवटचा दिवस आहे. पाहूयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो आज आवक आहे सोलापूर येथे पंच्याण्णव गाडी. आवक ही कालच्या तुलनेमध्ये वाढलेली आहे. मित्रांनो काल साठ गाडी आवक होती पण कुठल्या प्रकारे सुधारणा नव्हती, पण आज आवक जी आहे ती वाढलेली आहे. तरी पाहणारच आहोत आपण बाजारभावात काही सुधारणा आहे का. पण मित्रांनो सध्या निर्यात जर पाहिली तर बांगलादेश जे बॉर्डर आहे ते बंद आहे पूर्णपणे, ते दोन ऑक्टोबरनंतर सुरू होईल. आणि मित्रांनो जे सध्या श्रीलंकेमध्ये कांदा निर्यात होतोय दोनशे अडीचशे टन काहीतरी निर्यात होत आहे आणि झालेले आहे. पण मित्रांनो बाजारभाव जर पाहिला तर पंच्याऐंशी रुपये एवढा बाजारभाव मिळतोय. मित्रांनो बाजारभाव जरी जास्त मिळत असला तरी श्रीलंका सरकारने जे आयात शुल्क दहा रुपयेवरून पन्नास रुपये लावल्यामुळे जो फायदा होतोय तो व्यापाऱ्यांना सुद्धा होत नाही असं दिसतंय आणि शेतकऱ्यांना तर काही फायदा होणार नाही. कारण मित्रांनो निर्यात जरी होत असली तरी त्याला बाजारभाव मिळतोय पंच्याऐंशी रुपये आणि त्याला आयात शुल्क आहे श्रीलंका सरकारचं पन्नास रुपये, त्यामुळे कुठल्याही प्रकारे याचा शेतकऱ्यांना फायदा होणार नाही. चला मित्रांनो पाहूयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. निलाव हे सुरू झालेले आहेत.
साडेपाच, छे, साडेछे, सात, सव्वा सात, साडेसात, साडेआठ, आठ, सव्वा आठ, साडेआठ,
मित्रांनो कांदा थोडा पत्ती गेलेला दिसतोय, एक हजार रुपयांनी गेलेला आहे. जाऊयात गाव यांच्याकडे.
हा एक हजार ग्यारह बारा तेरा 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 सव्वा तेरा साडे तेरा चौदा या मुंबईचे
चौदाशे रुपयाने गोल्टी गेलेली आहे.
एक हजार एक हजार एक हजार एक हजार एक हजार
गोल्टी चौदाशे रुपये गेले आहे मित्रांनो. आणि हा पण एक हजार रुपये चालू आहे. याची पत्ती जी आहे ते थोडी
पाच सौ
काळी पडलेली दिसते, जवळून दाखवतो.
चौदा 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 सव्वा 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 चौदा साडे चौदा पंधरा सौ पंधरा या पाच छे सात आठ नऊ एक हजार
मित्रांनो सुरुवातीला आपण गोल्टी कांद्याचा निलाव पाहत आहोत आणि त्यानंतर मोठ्या कांद्याचा निलाव पाहूयात.
एक हजार
आणि शेतकरी मित्रांनो जो पांढरा कांदा आहे आणि नवीन लाल कांदा आहे त्याचाही निलाव आपण पाहणार आहोत.
पंधरा सोळा सतरा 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 सौ सतरा सौ सतरा सौ.
सतरा सौ, सतरा सौ, सतरा सौ, सतरा सौ, सतरा सौ,
अ, सतराशे रुपये चालू आहे
सतरा सौ,
आणि अ, गोणी फोडत आहेत. पाहूयात पुढे काही वाढतोय का.
सतरा एम जी के
अ, सतराशे रुपयांनी गेला आहे कांदा, जवळून पाहू शकता. मित्रांनो, अ, कांद्याला क्वालिटी आहे.
सव्वा चौदा,
मित्रांनो, अ, पुढे आहे मोठा कांदा, काय रेट जातो पाहूयात आणि त्यानंतर लाल नवीन कांदा आणि पांढऱ्या कांदा निलाव पाहूयात.
पंधरा, पंधरा एम जी के
अ, गोलटीचा निलाव चालू आहे, पंधराशे रुपयांनी गेलेला आहे.
साडे ग्यारह, बारा, बारा, सव्वा बारा, साडे बारा, तेरा सौ, तेरा,
गोलटीचा निलाव चालू आहे, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये गेलेला आहे.
साडे तेरा, साडे तेरा, पौने चौदा, चौदा, दस, बीस, बीस, पच्चीस, पन्नास, चौदा पन्नास, चौदा पन्नास, चौदा पन्नास जाते
चौदाशे पन्नास रुपयाने गोलटी गेलेली आहे.
साडेपाच, सौ, चोवीस सौ, जान दे गुरु, गुरु जान दे.
एक काम करता है.
हाँ गुरु, गारंटी
नहीं रंजना पाँच लाख गारंटी चाहिए. क्षेत्र गारंटी है, तुम गारंटी, माल गारंटी, हम गारंटी नहीं.
मित्रांनो, अ, कांदा क्वालिटी दिसतोय,
एकवीस,
एकवीसशे रुपये चालू आहे.
एकवीस,
सतरा, सतराशे पुकार, सतराशे, सतराशे,
एकवीस, एकवीस जान दे गुरु, गुरु साडे एकवीस, साडे एकवीस, साडे एकवीस, बावीस, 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 साडे बावीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीस, कोणी शेतकरी चोवीस सौ, चोवीस सौ, चोवीस सौ डॅश.
जी, पाच विके,
मित्रांनो, चोवीसशे रुपये गेलेला आहे. अ, कांदा मोठा दिसतोय आणि त्याला कलर जो आहे तो चांगला असल्यामुळे अ, गेलेला आहे. गुलाबी कलर आहे मित्रांनो आणि त्याला बुडका सुद्धा आहे. हा कांदा जो आहे तो बाहेर एक्सपोर्टसाठी जाण्याच्या लेवलचा कांदा आहे आणि टिकवण क्षमता याची चांगली असल्यामुळे ह्याला चोवीस रुपये बाजारभाव मिळाला आहे. मित्रांनो, पाहू शकता कांद्याची क्वालिटी कशी आहे. जाऊयात मित्रांनो आणखीन पुढे आपण आता. मित्रांनो, अ, कालच्या तुलनेमध्ये थोडी सुधारणा पाहायला मिळते, एक वक्कल फक्त. आणखीन पुढे जाऊयात, काही सुधारणा होते का.
सोळा, सोळा यामध्ये सोळा, सोळा, साडे सोळा, सतरा, साडे सतरा, अठरा, अठरा सौ, अठरा सौ जी.
मित्रांनो, गोलटी आहे, अठराशे रुपयांनी गेला आहे. गोलटा कांदा म्हटलं तरी चालेल, मिडियम आहे. पाहू शकता जवळून. जो चोवीसशे रुपयाने कांदा गेला त्याच शेतकऱ्याची त्यातलंच अ, हे वकल आहे गोलटीचं. मित्रांनो, जाऊयात आपण आता अ, पांढऱ्या कांद्याचा निलाव पाहूयात आणि अ, जो नवीन लाल कांदा आहे त्याचाही निलाव पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, अ, सोळाशे रुपये चालू आहे. कांदा दाखवतो कसा आहे.
नहीं बोलेंगे और पाँच सौ
मित्रांनो, अ, कांदा मोठा दिसतोय, पाहूयात काय वाढ जातो का. सोळाशे रुपये, सव्वा सोळाशे रुपये चालू आहे.
पौने सतरा, पौने सतरा, पौने सतरा, पौने सतरा, पौने सतरा, पौने सतरा सौ रुपये, सतरा सौ रुपये, सतरा सौ रुपये, सतरा सौ.
सतराशे रुपये चालू आहे मित्रांनो. पाहूयात वाढतोय का कांदा.
राजेश, राजेश.
क्वालिटी दिसतोय.
सुपर सुपर सुपर. सतरा सौ रुपये. अरे माल सतरा सौ रुपये, सतरा सौ रुपये, सतरा सौ रुपये.
सतराशे रुपये चालू आहे.
सतराशे.
मित्रांनो, अ, कांदा मोठा आहे, सतराशे रुपये चालू आहे. पाहूयात पुढे जातोय का. पावणे अठराशेवरती गेलेला आहे. अठराशे रुपयाने अठराशे रुपयाने गेलेला आहे. ओके मित्रांनो, मित्रांनो अ, ज्यांना ही माहिती आवडली असेल किंवा बाजारभावाचा निलाव आवडला असेल त्यांनी आपल्या अ, व्हिडिओला लाईक नक्की करा आणि जाऊयात पुढे. मित्रांनो, अ, पांढऱ्या कांद्या निलाव चालू आहे.
सात सौ, सव्वा सात, साडेसात, पौने आठ, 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 पौने आठ रुपये, पौने आठ रुपये, साडेआठ सौ, सव्वा साडेआठ, नऊशे, एक हजार रुपये, पच्चीस रुपये, पचास रुपये, पंच्याहत्तर, ग्यारह, सव्वा ग्यारह, साडे ग्यारह, पौने बारा, बारा, सव्वा बारा, साडेबारा, पौने तेरा, तेरा, तेरा.
मित्रांनो, पांढऱ्या कांद्याची गोलटी आहे, तेराशे रुपयाने गेलेला आहे. पाहूया पांढऱ्या कांद्याचा अ, मोठा कांद्याचा निलाव.
साडे तेरा, चौदा, पंधरा, साडेपंधरा, सोळा,
प्युअर है, प्युअर है, प्युअर है. माले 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 माले.
दो हजार, दो हजार.
प्युअर है, प्युअर है. माले माले.
दोन हजार रुपयाने पांढरा कांदा हा गेलेला आहे.
खाली आठ सौ, नऊशे.
हां, दोन हजार रुपये. मित्रांनो, ह्या गोलटीचा निलाव पाहूयात आणि जाऊयात अ, दुसऱ्या आडतीवाल्याकडे.
दो हजार है, दो हजार.
पंधराशे रुपयाने पांढरा कांदा निलाव गेलेला आहे.
दो हजार है. प्युअर माल
बावीस रुपयाने हा पांढरा कांदा हा गेलेला आहे. मित्रांनो, अ, जाऊयात आपण आता अ, जो लाल नवीन कांदा आहे त्याचा निलाव पाहूयात आणि जो आणखीन उन्हाळ कांदा आहे, अ, चाळीतला कांदा, त्याचाही निलाव पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो अ, विनंती करतो की ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करून घ्या आणि मित्रांनो असंच नवीन नवीन अ, माहिती बाजारभावाची घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अ, शेतकरी मित्रांनो, लाल कांदा नवीन आहे, त्याचा बाजारभाव पाहूयात आपण आता.
सातशे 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 सातशे.
हो, काय चाललंय सांगा, मी जातो. सातशे. मित्रांनो, अ, जो लाल नवीन कांदा आहे त्याचा सातशे रुपये बाजारभाव चालू आहे. पाहूयात वाढतोय का. आठशे रुपयाने फायनल केलेला आहे. मित्रांनो, अ, लाल कांदा जो आहे त्याच्यामध्ये जो डागील कांदा आहे तो भरपूर येतोय आणि कांदा जो आहे तो भिजलेला आहे. जवळून दाखवतो मित्रांनो, जो लाल कांद्याची गोलटी आहे ते काय रेट जाते बघूयात.
तीन सौ सव्वा सव्वा साडेतीन पौने चार पौने चार चार सौ सव्वा चार साडेचार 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 पौने पाच पाच सौ पाचशे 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 पाचशे
पाचशे रुपयाने अ, लाल कांद्याची गोलटी गेलेली आहे. मित्रांनो, जो मोठा कांदा आहे लाल कांदा तो तुम्हाला जवळून दाखवतो. मित्रांनो, हा जो नवीन लाल कांदा आलेला आहे तो त्याची क्वालिटी आहे ते चांगली असली तरी जो अ, त्यामध्ये कांदा जो आहे तो नासका खराब माल हा जास्त पडतोय, कारण हा कांदा जो आहे तो पावसामध्ये भरपूर भिजलेला आहे. पाहू शकता मित्रांनो, अ, आपण लाल कांदा निलाव हा पाहिलेला आहे. जाऊयात मित्रांनो आता पुढे आपण आणि अ, मित्रांनो, अ, पाहूयात आणखीन जो उन्हाळा कांदा आहे चाळीतला आहे त्याचा निलाव पाहूयात काही वाढ होते का.
सत्रह सौ और अच्छा पड़ता है सत्रह सौ हम अपना भी सत्रह सौ सत्रह सौ सत्रह सौ
सतराशे रुपये चालू आहे.
सत्रह सौ सत्रह सौ सत्रह सौ
अ, सव्वा सतराशे रुपये चालू आहे.
सव्वा सतरा सव्वा सतरा सव्वा सतरा साडे सतरा अठरा अठरा डबे
अठराशे रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, अ, पाहूयात आणखीन ह्या मोठ्या कांद्याचा निलाव का रेट जातो. आणि मित्रांनो, जो चिंगळी कांदा आहे ते चारशे रुपयाने गेलेला आहे.
बारह सौ.
ये देख के बारह सौ बोले.
अण्णा मार्गाला सरकवून ना. हा बारा सौ, बारा सौ, बारा सौ, सतरा सौ, अठरा सौ, हा दो हजार, दो हजार, एकवीस, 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 एकवीस,
एकवीस रुपये चालू आहे. कांदा अ, मोठा दिसतोय आणि क्वालिटी आहे. होय, वाढतोय का? तेवीसशे रुपयाने गेलेला आहे मित्रांनो, तेवीसशे रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, जो कांदा जो आहे तो क्वालिटी आहे आणि मोठा असल्यामुळे त्याला चांगला बाजारभाव हा मिळालेला आहे. मित्रांनो, अ, त्याच कांद्याचा दोन नंबर कांदा आहे गोल्टा, सतराशे रुपये चालू आहे. मित्रांनो, आज गोल्टा कांद्यामध्ये सुद्धा आज सुधारणा पाहायला मिळते. सतराशे अठराशे रुपयेपर्यंत अ, दोन नंबर गोल्टा कांदा हा जात आहे. आणि मित्रांनो, जो मोठा कांदा आहे तो चोवीसशे रुपयांपर्यंत एक वकल गेला आहे आणि तेवीसशे रुपयानेही एक वकल हे गेलेलं आहे. म्हणजे मित्रांनो, कालच्या तुलनेमध्ये आज बाजारभावात सुधारणा पाहायला मिळते. आणि मित्रांनो, जो पांढरा कांदा आहे त्याचा जर बाजारभाव जर अ, पाहिला तर बावीसशे रुपयेपर्यंत मोठा जो एक नंबर क्वालिटी आहे अशा कांद्याचा निलाव बावीसशे रुपयेपर्यंत जात आहे. आणि मित्रांनो, जो नवीन लाल कांदा आहे तो अ, आपण एक वकल पाहिलेच आहे, तो आठशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. म्हणजे मित्रांनो, नवीन कांदा जो आहे तो मार्केटमध्ये सध्या येतोय तो खराब येतोय आणि अ, त्याला बाजारभावसुद्धा कमीच मिळतोय. कारण मित्रांनो, तो अ, पावसामुळे खराब झालेला आहे असं आपण वारंवार सांगतोय. तरी आज सुद्धा हा अ, जो पाहता तुम्ही हा सुद्धा मित्रांनो लाल कांदा नवीन कांदा आहे तो सुद्धा खराब आलेला पाहायला मिळतोय. म्हणजे मित्रांनो, लाल कांद्याची आवकसुद्धा लवकर येण्याची शक्यता नाही. आणि मित्रांनो, सध्या अ, आवक जरी स्थिर असली तरी येणाऱ्या काळामध्ये आवक जरी वाढली तरी मागणी वाढून बाजारभावामध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे असं पाहायला मिळते. कारण मित्रांनो, जो अ, लाल कांदा आहे तो खराब व्हायला अ, पाहायला मिळतोय. ओके मित्रांनो, अ, आज बाजारभावात परिस्थिती पाहिली तर सुधारणा पाहायला मिळते चोवीस रुपयाने. ओके मित्रांनो, भेटूयात पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.